लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिकचे आरोग्य विज्ञान विद्यापीठ गेल्या काही दिवसांपासून विविध प्रकरणांनी गाजत असून विद्यापीठाबाहेर सेवानिवृत्त लिपिक अनिल कुमार देशपांडे आपल्या दिव्यांग परिवारासोबत तसेच विधवा कर्मचारी पत्नी नयना शिंदे हे त्यांच्या विद्यापीठाकडे थकीत असलेल्या अर्जित रजेचा रकमा व भविष्य निर्वाह निधीच्या रकमांसाठी गेल्या पाच दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. मात्र त्याकडे कुणीही लक्ष देत नसून त्यांच्या मागण्यांना केराची टोपली दाखवत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांना समजताच त्यांनी सदरील आंदोलनास पाठिंबा देऊन कुलगुरू डॉक्टर अजय चंदनवाले यांची भेट घेतली. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या अर्जित रजेची रक्कम त्वरित मिळावी, अवैध पद्धतीने खंडित केलेली सेवा नियमित करून वेतन निश्चिती करावी, कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीची देय रक्कम त्वरित भरण्यात यावी या आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. कुलगुरूंच्या आश्वासनानंतर काही काळासाठी हे उपोषण मागे घेण्यात आले. याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, अनिल कुमार देशपांडे, नयना शिंदे, किशोर पाटील, सुरेश घुगे आदी उपस्थित होते.
कशा पद्धतीने एक वातावरण सुरू आहे याच्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर आज राज्यामध्ये एकीकडे हा दिव्यांगांचा पंधरवाडा सुरू आहे आणि दिव्यांगांचा पंधरवाडा सुरू असताना देखील एक दिव्यांग बांधवांना त्यांच्या स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी आज उपोषणाला बसावं लागतंय, आंदोलन करावं लागतंय. याचा तर खऱ्या अर्थाने आम्ही निषेध नोंदवतो. आज जर आपण बघितलं असेल तर एक महाराष्ट्राचं भूषण असणारं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे, जिथे आज या देशपांडे सर असतील किंवा अनिल शिंदे यांच्या मिसेस असतील, यांनी अठरा अठरा वर्ष इथे ज्यांनी सर्व्हिस दिली, आपले वय घातलं आणि इथे सवय सेवा देत असताना या आरोग्य विज्ञान विद्यापीठाची सेवा केली. मात्र यांच्या ज्या अर्चित रजा होत्या, ज्या रजा कायद्याने यांना भरून देणं, यांना त्याचा मोबदला देणं हे कायदेशीरदृष्ट्या असताना देखील त्यांनी ते सदरच्या अर्जित रजा जमा करून घेतल्या, सेवा पुस्तकात नोंद केली, मात्र त्याचा मोबदला यांना देण्यात आलेला नाही. त्याच पद्धतीने पी एफची जी रक्कम होती दोन हजार सात ते दोन हजार नऊपर्यंतचा, तो पी एफ यांच्या खात्यामध्ये जमा न करता त्या पी एफचा देखील कुठेतरी त्याने घोटाळा केला की काय अशी शंका येथे निर्माण झाली. सॉरी चोवीस तारखेला जर याच्यावर योग्य तो निर्णय आला नाही तर इथून पुढे देखील आम्ही हे आंदोलन मोठ्या स्वरूपात, उग्र स्वरूपात चालू ठेवू आणि त्यावेळेस यांना आमच्या पूर्ण संपूर्ण पक्षाच्या वतीने किंवा स्थानिक नागरिकांच्या नागरिकांच्या वतीने यांना आम्ही पाठिंबा देऊ. त्यामुळे आज आम्ही यांना एक इथे आव्हान देतोय की यात लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा या पुढचं आंदोलन मोठ्या जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील आम्ही देतोय.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.